शेतकरी मित्र हो, बऱ्याच दिवसापासून कांदा उत्पादक शेतकरी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते ती गोष्ट अखेर त्या ठिकाणी घडलेली आहे आणि यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळालेला आहे. आता यामुळे जी काय सतत होणारी कांद्याच्या बाजारभावामध्ये घसरण आहे ती आता त्या ठिकाणी थांबणार आहे, कारण बांगलादेशने 500 टन कांदा त्या ठिकाणी मागवलेला आहे. बांगलादेश हा भारताचा जवळपास 40% कांदा त्या ठिकाणी आयात करतो, त्यामुळं कांदा दरात आता भाववाढ होणार हे नक्की. भाववाढ नेमकी किती रुपयांनी होणार, कांद्याचे भाव 30 ऑगस्टपर्यंत नेमके कसे असणार, बांगलादेशसोबतच अन्य कुठल्या देशामध्ये भारतीय कांदा हा जाणार, या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, कांद्याचे जे काय बाजारभाव आहे आणि याच्यामधील होणारी जी काय चढ उतार आहे ती नेमकी कशावरती अवलंबून असते हे समजून घेणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. आता पहिला जो घटक असतो तो म्हणजे पाऊस. आता पाऊस जर जास्त जर झाला आणि अतिवृष्टी जर का झाली आणि यामध्ये भरपूर साऱ्या कांद्याचं त्या ठिकाणी नुकसान होत असतं आणि त्यामुळं त्या ठिकाणी आवक घटते. आता आवक जर घटली तर बाजारभाव त्या ठिकाणी वाढून जातात. दुसरी गोष्ट असते लागवडीचं क्षेत्र. आता लागवडीचं क्षेत्र जर वाढलं तर परिणामी आवक वाढते आणि बाजारभावही त्या ठिकाणी घटत असतात. तिसरी जी काय गोष्ट आहे ती म्हणजे त्या ठिकाणी निर्यात. आता निर्यात ही त्या ठिकाणी परदेशात निर्यात किती होत आहे यावरून सुद्धा त्या ठिकाणी परकीय चलन किती येतं आणि परकीय चलनामुळे त्या ठिकाणी बाजारभावामध्ये वाढ होत असते. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची जी काय गोष्ट आहे ती म्हणजे देशांतर्गत कांद्याचं उत्पादन त्या ठिकाणी किती झालं आहे आणि देशाला त्या ठिकाणी किती कांदा त्या ठिकाणी आवश्यक आहे, बफर स्टॉक किती असणार आहे, या गोष्टींवरती सुद्धा कांद्याचं जे काय भाव आहे ते त्या ठिकाणी अवलंबून असतं. आता सध्या आपण जर का बाजारभावाची जर का परिस्थिती पाहिली तर राज्यातील जे काय प्रमुख बाजारपेठा आहे जिथून त्या त्या ठिकाणी निर्यात ही फार मोठ्या प्रमाणामध्ये होत असते, मग त्या ठिकाणी लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, सोलापूर असेल, अशा ठिकाणावरून कांद्याची निर्यात ही त्या ठिकाणी जास्त होत असते. याच बाजार समित्यांमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 13 ते 14 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी सरासरी बाजारभाव मिळताना दिसतो. तसंच नंबर 1चा जो कांदा आहे तर नंबर 1च्या कांद्याला त्या ठिकाणी 20 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. आणि अशातच आता जे काही शेतकरी ज्यांच्याकडे जो काही कांदा साठवलेला आहे, आता जो साठवलेला कांदा सडायला लागल्यामुळे शेतकरी आता त्या ठिकाणी मार्केटमध्ये तो कांदा आणताना त्या ठिकाणी दिसतो आणि परिणामी गेल्या 5-6 दिवसापासून आपण जर का पाहिलं तर कांद्याची आवक ही त्या ठिकाणी आता वाढून गेलेली आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, यानंतर सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची जी काय बाब घडली आहे कांदा दराबाबत ती म्हणजे बांगलादेशनं आता त्या ठिकाणी आयात सुरू केलेली आहे. सुमारे 500 टन एवढ्या आयातीची जी काय ऑर्डर आहे, एवढ्या कांद्याची ऑर्डर आहे ती त्या ठिकाणी भारताला आता मिळालेली आहे. आणि फायनली जो काय भारताचा जो काय कांदा आहे तो आता बांगलादेशच्या बाजारपेठेमध्ये औपचारिकरित्या त्या ठिकाणी आता दाखल होणार आहे. आणि आता या बांगलादेशच्या निर्णयामुळे भारतातील शेतकऱ्यांना हा फार मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि हा दिलासा मिळाल्यामुळे राज्यातील कांदा बाजारपेठेला काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. जी काय सतत बाजारामध्ये घसरण होती ती घसरण सुद्धा आता त्या ठिकाणी थांबून भाववाढीला त्या ठिकाणी चालना मिळणार आहे. आता बांगलादेश जर आपण पाहिलं तर जवळपास 40% हा कांदा त्या ठिकाणी बांगलादेश आयात करत असतो. आता 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 4.80 लाख टन कांदा बांगलादेशात त्या ठिकाणी पाठवण्यात आला होता आणि यातून सुमारे 1724 कोटी रुपयांचं परकीय चलन त्या ठिकाणी भारताला मिळालं होतं.
आता बांगलादेश सरकारनं सुद्धा आयातदारांना त्या ठिकाणी कांद्याच्या आयातीसाठी IP देणं त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि ही बाब भारतीय कांदा निर्यातीसाठी तसंच उत्पादक जे काही शेतकरी आहे यांच्यासाठी फार मोठी दिलासादायक असणार आहे. त्यामुळे कांद्याच्या दरात थोडी वाढ होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे आणि हे जरी खरं असलं तरी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी हुरळून जाण्याचं काही कारण नाही. जोपर्यंत केंद्र सरकार भारतीय निर्यातदारांना प्रोत्साहन देत नाही तोपर्यंत भावात मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा होईल असं त्या ठिकाणी वाटत नाही. बघा आता बांगलादेशकडून भारतातून कांदा आयातीसाठी परिपत्रक सुद्धा त्या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. मुळात भारतातून कोणत्याही देशात कांदा निर्यात होण्यासाठी अडथळे येतात, याला सर्वस्वी जे काय केंद्र सरकारची जी काय धोरणं आहेत ती त्या ठिकाणी अवलंबून असतात. बांगलादेश असतो किंवा इतर कोणताही देश असतो, कोणत्याही देशात अडथळेविना कांदा निर्यात सुरळीत राहणं हे आवश्यक आहे आणि यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं हे केंद्र सरकार त्या ठिकाणी काम आहे. आता आपण तसं जर बघितलं तर भारतीय कांद्याचा बांगलादेश हा सर्वात मोठा ग्राहक आहे आणि यामुळे बाजारातील घसरण ही आता फायनली थांबणार आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा चांगला भाव हा नक्की मिळणार आहे अशी अपेक्षा त्या ठिकाणी कांदा बाजार भाव अभ्यासकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. बघा शेतकरी मित्रांनो, आता बांगलादेश सरकारने सुद्धा सीमा खुली केल्याने भारतातून कांदा निर्यात होण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा हा नक्कीच मिळणार आणि बाजारभाव जे काय कांद्याचे ते नक्कीच त्या ठिकाणी आता स्थिर राहणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांकडे कांदा असेल त्यांनी अतिशय विचारपूर्वक निर्णय करून कांदा मार्केटमध्ये हा त्या ठिकाणी घेऊन गेले पाहिजे. आता दोन तीन दिवस त्या ठिकाणी ह्याच्या काही लासलगाव असेल, पिंपळगाव बसवत असेल, ह्या बाजार समित्या त्या ठिकाणी लिलावासाठी बंद असणार आहे आणि हा लिलाव त्या ठिकाणी सोमवारी सुरू होणार आहे. त्यामुळे सोमवारी कांदा बाजारभावामध्ये फार मोठा बदल झालेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसणार नाही. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्र हो, धन्यवाद.